जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी, शिवसैनिकांसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी. पुन्हा एकदा ठाकरेंचं वैभव येणार, उद्धव ठाकरे पुन्हा एकदा जिंकणार. आउटगोईंग बंद, आता फक्त इन्कमिंग. एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली. उद्धव ठाकरे जिंदाबाद म्हणत अनेक नेते उद्धव ठाकरेंच्या पक्षात आले. बत्तीस नेत्यांसहित हजारो कार्यकर्ते, दोन हजार गाड्यांचा ताफा उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश घ्यायला रांगाच रांगा. दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने राज्याचं राजकारण आता कोणत्या मोळावर येतंय ते आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमके कोणते पक्षप्रवेश आहेत ते उद्धव ठाकरे यांच्या पक्षात झाल्याने उद्धव ठाकरे यांची ताकद अतिशय वाढलेली दिसत आहे. त्यामध्ये आपण सर्वात महत्त्वाचा पक्षप्रवेश बघणार आहोत पश्चिम महाराष्ट्रातून. पश्चिम महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यामध्ये भाजपाचे नगरसेवक यांच्यासहित अनेक बडे नेते, त्यामध्ये माजी नगरसेवक Sajid Ali Pathan, Democratic Party of इंडियाचे डॉक्टर पॉल चाको, अर्चना पॉल चाको, राष्ट्रीय विकास सेनेचे फिरोज मुलानी, शिवस्वराज्य कामगार संघटनेचे अजित खंदारे यांनी उद्धव ठाकरे यांच्या कामावर आणि त्यांच्या विश्वासावर, प्रामाणिकपणावर त्यामुळे पक्षप्रवेश करत असल्याचं मीडियासमोर सांगितलं. आणि पुढे सांगताना त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे हाच प्रामाणिक महा माणूस महाराष्ट्रात विकास करू शकतो. ज्या माणसाने फक्त एका अंगठ्याच्या जोरावर शेतकऱ्यांना कसल्याही अटी न घालता कर्जमाफी दिली तो माणूस प्रामाणिकच असणार आणि जो बळीराजाच्यासाठी प्रामाणिक असणार तोच नेता महाराष्ट्राचा विकास करू शकतो. म्हणूनच आम्ही उद्धव ठाकरे यांच्या पक्षात येण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यासोबत पाच नगरसेवकांनी सुद्धा पक्षप्रवेश केल्याने आता भाजपाला त्यांच्या जिल्ह्यात बालेकिल्ल्यात दणका बसलेला आहे. त्याचवेळी डेमोक्रॅटिक पार्टीचे अनेक कार्यकर्त्यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवत पक्षप्रवेश केला. यावेळी पक्षप्रवेश करताना उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मनगटावर शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केलं. यावेळी संपर्क प्रमुख नितीन बानगुडे पाटील, जिल्हा प्रमुख विशाल राजपूत तसेच इतर सर्व पदाधिकारी हे उपस्थित होते. त्यानंतर अजून एक मोठा पक्षप्रवेश सोहळा झाला. मोठा पक्षप्रवेश म्हणजे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांच्या प्रयत्नाने सर्वात झालेला मोठा पक्षप्रवेश, ज्या प्रवेशाने शिंदे गटाचे माजी मंत्री तानाजी सावंत तसेच माजी मंत्री राणा जगजितसिंह यांना धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा धक्का बसला. आमदार श्री कैलास पाटील सहसंपर्क प्रमुख मकरंद राजे निंबाळकर यांच्यासह आपल्या नेतृत्वावर व कार्यपद्धतीवर आणि जनतेसाठी झटणाऱ्या शिवसेनेच्या सेवाभावावर विश्वास ठेवून माजी पंचायत समितीचे सभापती आणि सदस्य नंदकिशोर क्षीरसागर यांनी त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांसहित धाराशिवमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांच्या मनगटावर शिवबंधन बांधून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यामध्ये ठाकरेंचा भगवा धाराशिव जिल्ह्यामध्ये अधिक बळकट करणार असं त्यांनी सांगितलं. या प्रवेशामुळे इर्ला या गावात शिवसेनेची संघटनात्मक ताकद अधिक बळकट झाली आणि गाव पातळीवरच्या पक्ष कार्याला उभारी मिळाली असं ओमराजे निंबाळकर यांनी सांगितलं. यावेळी अजून सर्वात महत्त्वाचे पक्षप्रवेश सोहळे सुद्धा झाले. त्या पक्षप्रवेश सोहळ्याची सुद्धा आपण महत्त्वाची माहिती घेऊया. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्वलंत भव्य विचारांनी प्रेरित होऊन पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार युवासेना प्रमुख श्री आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली संपर्क प्रमुख सुनीलजी काटमोरे सहसंपर्क प्रमुख श्री नंदुभैया राजे निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक लोकांनी प्रवेश केला. यावेळी सभापती जिल्हा परिषद समाज कल्याण श्री राजाभाऊ शिंदे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. त्यांच्यासोबत अनेक माजी पंचायत समिती सदस्य तसेच उपसरपंच, सरपंच यांनी सुद्धा पक्षात प्रवेश केल्याने धाराशिव जिल्ह्यात ओमराजे निंबाळकर यांनी तगडा झटका भाजपासहित शिंदे गटाला दिला आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका आहेत त्यामध्ये जिल्ह्यात फक्त आणि फक्त शिवसेनेचा भगवा, ठाकरेंची मशाल सगळीकडे चर्चिली जाणार असंच ओमराजे निंबाळकर यांनी सांगितलं. यावेळी पक्षप्रवेश करताना सुनील पाटील, कळंब तालुका समन्वयक शशिकांत पाटील, दिनेश गुने, कुलदीप घावटे, शहाजी शेळके, सुरेश माने, हबू शेळके हे उपस्थित होते. शिवसेना पक्षाच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागातील सर्वसामान्यांचे प्रश्न आपण सोडवाल आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांच्या शेवटच्या घटकापर्यंत आम्ही पोहोचणार असं त्यांनी विश्वास व्यक्त केला. यावेळी पक्षप्रवेश करणाऱ्यांमध्ये मोहन उर्फ राजाभाऊ पवार, सतीश उर्फ फरीद मामा बागल, रवींद्र पवार, बाबासाहेब उंबरे, उमेश पवार, सुधाकर पवार, रोहित पवार, युवराज बागल, शैलेश देशमुख, गहुदळे मामा, भाऊ रायबान, गिरीश पाटील, अर्जुन देवकते, घोडके अतुल, तानाजी पतंगे, अजय सुरवशे, अजय काळे, वैजनाथ खांडेकर, नामदेव शिंदे, विकी जाधव, सुनील जाधव, अमोल कवडे, मुन्ना जाधव, किरण जाधव, तपकिरे सर, महादेव कदम, निलेश हुकिरे, संदीपान खांडेकर, राहुल बप्पा ढोणे, रवी वाघमारे, रोहित निंबाळकर, बाळू पवार, अशोक ढोणे, बबलू रोडगे, अमित लोमटे, नागेश सोलंकर, सुशील कांबळे, सुमित लोमटे, संकेत बागल, सागर देशमुख, बालाजी माने, सुधीर जाधव, रितेश देशमुख, वैभव रगबले, अनिकेत जाधव, यश खोसे, प्रथमेश गंगावणे, मनीष बेंडगावे, ओंकार गपाट, शीतल घोगरे, राज लोमटे, महेश काळे यांनी शिवसेना पक्षप्रवेश केला. यावेळी खासदार असलेले ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, माजी नगराध्यक्ष दत्ता आप्पा बंडगर, माजी जिल्हाप्रमुख भारत नाना इंगळे, शहर प्रमुख सोमनाथ आप्पा गुरव, उपशहर प्रमुख बंडू आदरकर, शिवसेना जिल्हा सचिव प्रवीण भैया कोकाटे, उपजिल्हा प्रमुख विजयबाबू सस्ते, पंकज पाटील, दीपक जाधव, सत्यजित पडवळ, सुमित बागल, अभिराज कदम, दिनेश बंडगर, गफूरभाई शेख, कलीमभाई कुरेशी, प्रशांत बापू साळुंके, शौकतभाई शेख, अब्रार कुरेशी, मिलिंद पेटे, राणा बनसोडे, गणेश बप्पा खोचरे, राजदीप गायकवाड उपस्थित होते. यावेळी धाराशिव जिल्ह्यातून हे महत्त्वाचे पक्षप्रवेश सोहळे झाल्याने राणा जगजितसिंह यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. तर ओमराजे निंबाळकर हे राज्यात प्रसिद्ध असलेले लोकप्रिय खासदार यांनी त्यांना असा काही दणका दिला आहे की येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचा शिलेदार विजयी होईल असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या काळात मातोश्रीवर जे प्रवेश झाले आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये जे पक्षप्रवेश सोहळे झाले त्यामुळे उद्धव ठाकरे यांना अधिक बळकटी मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.